नागपूरच्या मानकापुर परिसरातील ताजनगरमध्ये एक धक्कादायक प्राणघातक हल्ल्याची घटना उघडकीस आली आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता राजू सुखदेव धुर्वे वय तेवीस याने त्याच्या शेजारी राहणाऱ्या रुपेश विनोद चंदनकर वय एकोणचाळीस यांच्यावर कुऱ्हाडीने जीवघेणा हल्ला केला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार आरोपी आणि फिर्यादी यांच्यात एक दिवस अगोदर वाद झाला होता. त्यानंतर आरोपीने रुपेश आणि त्याच्या आईवर मारहाण केली होती. याच वादाच्या पार्श्वभूमीवर राजू सुखदेव धुर्वे याने रुपेशला उद्देशून शिवीगाळी केली आणि रुपेशने विरोध केल्यावर आरोपीने संतापाच्या भरात कुऱ्हाडीने त्याच्या डोक्यावर वार केले. या भयंकर हल्ल्यात रुपेश गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने मेयो हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखलही करण्यात आले. डॉक्टरांच्या माहितीनुसार त्याची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच मानकापूर पोलीस ठाण्याचे पोउपणी भलावी यांनी तात्काळ घटनास्थळी धावही घेतली आणि आरोपीला तुरंत अटकही केले. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपीवर प्राणघातक हल्ल्याचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. पोलीस प्रकरणाचा सखोल तपास करत असून हल्ल्यामागील नेमके कारण आणि आरोपीची मानसिक स्थितीचा तपासही केला जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
अ, यामध्ये तक्रारदार नामे रुपेश विनोद चंदनकर, राहणार ताजनगर, गल्ली नंबर तीन, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्याला आरोपी नामे राजू सुखदेव धुर्वे याने अ, दिनांक तीस तीनला दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता अ, जुनं वादाच्या कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला होता. त्यामध्ये त्याने अ, कुऱ्हाडीने त्याच्यावरती हमला केला आणि तुझा जीव घेतो, जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला होता. त्यानंतर तो पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तक्रार नोंद करण्यात आली आणि त्यावरून आम्ही आरोपी राजू सुखदेव धुर्वे याचा शोध घेतला. तो मिळून आल्यानंतर अ, त्याचा अभिलेख पाहिला असता तो अ, पोलीस ठाणे अभिलेखावर रेकॉर्डेड गुन्हेगार आहे. त्यास आम्ही अ, वैद्यकीय उपचार करून अटक करण्यात आली. अ, आरोपीवरती जुने घरफोडी आणि अ, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत अ, भारतीय हत्यार कायद्यानुसार, परंतु त्याच्यावरती चार पंचवीसचा गुन्हा दाखल आहे आरोपीवरती. आणि ते एक आरोपी आणि फिर्यादी हे घरात एकमेकाच्या घरासमोरासमोर राहतात आणि त्यांच्यावरती एक केली, त्यावरून वाद झाला आणि त्याने कुऱ्हाडीने मारहाण केली.